Yes yes.
मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागामध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंग्यांचे जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज आले आहे. हे एक मोठं षडयंत्र कोकणपट्टी असो, पश्चिम महाराष्ट्र असो, तिथे आमच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही द्या, हे अगदी निग्लिजिबल अर्ज आले. यात नव्याण्णव टक्के अर्ज हे बांगलादेशींचे आहे. महाराष्ट्रात एकंदर दोन लाख चौदा हजार अर्ज आले. एक लाख तेवीस हजारना प्रमाणपत्र दिलं गेलं. एकोणऐंशी हजाराचं प्रमाणपत्र मंजूर झाले, फक्त द्यायचे राहिले होते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात हा घोटाळा आलेला आहे आणि म्हणून त्यांनी आता एकही नवीन प्रमाणपत्र पूर्ण चौकशी केल्याशिवाय दिले जाणार नाही अशी घोषणा केली. मालेगाव अमरावतीची एस आय टी झाली. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना आग्रह केला आहे की ज्या बांगलादेशींनी अर्ज केले आहेत, खोटे शपथपत्र, एफिडेव्हिट, खोटे बोगस पुरावे दाखल केलेत, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा. Indian Penal Code section one ninety three two, section कलम एकशे नव्याण्णव, कलम दोनशे, चारशे वीस, चिटिंग फ्रॉड फोर्जरीचे गुन्हे दाखल करावे. मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः तक्रार दिली आहे आणि शुक्रवारी आता मला बोलवलं आहे, मी जाणार आहे. तर मालेगावमध्ये असे तीन हजार नऊशे सत्याहत्तर प्रमाणपत्र दिले गेले आहेत, त्यापैकी तीन हजार आठशे बोगस आहे, यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. लातूरमध्ये नऊ हजार नऊशे एकाहत्तर अर्ज आले, त्यातनं लातूर शहरातून तीन हजार चारशे एकवीस अर्ज आले.
हे जे अर्ज आलेले आहेत त्यापैकी नव्याण्णव टक्के अर्ज हे बंगाली, बांगलादेशी मुस्लिमांचे आहेत. तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक मोठा धोका निर्माण झाला आहे. जिल्हाधिकारी आणि त्यांच्या पूर्ण टीमला व्यवस्थित चर्चा झाली. त्यांनी ह्या सगळ्यांचं पुनर्अवलोकन, रिव्ह्यू करण्याचं मान्य केलं आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो की नोव्हेंबर जर विधानसभा प्रचार सुरू होतं त्यावेळी ह्या गोष्टी लक्षात आला होता. मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी कारवाईची सुरुवात केली.
मालेगावप्रमाणे लातूरमध्ये सुद्धा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
शंभर टक्के, कारण की लातूरमध्ये जे थ्री थाउजंड प्लस ॲप्लिकेशन आले आहेत, माझी माहिती आहेत, त्यातनं पंच्याण्णव टक्के म्हणजे मी तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. त्यांनी दाखले काय सोबत दिले पुरावे? आधार कार्ड, रेशन कार्ड, काहीमध्ये फर्जी शाळेत सोडल्याचा दाखला, बाकी काहीच नाही आहे. म्हणजे आता माणूस जिवंत आहे त्याचा पंचनामाचं काय करायचं आहे? अरे त्याचा इथे जन्म झाला आहे, त्याचा एक पण कागद नाही आहे. लातूरमधले नव्याण्णव टक्के अर्ज रद्द होणार आणि हे ज्यांनी अर्ज केलेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार. तहसीलदार, नायब तहसीलदार यांना संधी आहे की त्यांनी केलेल्या चुका सुधारण्याची, जर त्यांनी रिव्ह्यू बरोबर केला तर मग सरकार निर्णय घेणार.
त्यांनी जी.